काय झालंय? राया हरवलाय म्हणजे हरवला, सापडत नाही का? कुठे आहे तो? शोधायचा आहे का? इकडं इकडं काय बॅग मध्ये? <laughs> बॅग मध्ये कसं काय असेल बघ बरं बॅग मध्ये. हं? इकडं पलंगाच्या खाली. हा खाली पण नाही. अरे बापरे, कुठे गेलाय तो? त्याच्या रूम मध्ये असेल ना. इकडे कबड, कबड मध्ये. हा कबड मध्ये नाही का? कबड मध्ये पण नाही. इकडे नाही का? इकडे दरवाजाच्या पाठीमागे. वरती पण नाही. कुठे गेलाय? साऊच्या रूम तिकडे, साऊच्या रूम मध्ये, फ्रीज मध्ये
बाबू बाबू बाबू
नाही. इथं अरे इथं झोपेला असेल हे का इथं? याच्यात पण नाही. अरे बापरे, कुठे गेलाय मी? या, या कबड मध्ये इकडं
नाहीये.
नाही रे, या कबड मध्ये पण नाही.
वरती जाऊन पाय ना गं.
वरती वरती पण नाही रे, वरती पण नाही. बघते का? बापरे, बाबा हरवलाय बाबा. आता आता काय करायचं? दरवाजाच्या पाठीमागे आहे का? फ्रीज मध्ये? फ्रीज मध्ये पण नाही का? अरे बापरे, मग आता काय करायचं? भांड्यांमध्ये? अरे
हा
हळू हळू.
तुम्ही काय करत होत्या?
हा ना बाबू
मग तुम्हाला बाबूकडे लक्ष ठेवता आलं?
कुठे? अरे याच्यात लपलाय, याच्यात लप, याच्यात लपलाय का? हे बाबू इथं पण नाही. आता गॅलरीत बघ बरं काय लागलं. गॅलरीत बघ बरं, आहे का गॅलरीत?
बघू इकडे ये पिकू.
बाबूची सायकल ते इथे आहे, बाबूची सायकल दाखव.
अरे बापरे बा, इथं पण नाही. मग आता
पिकू इकडे ये.
बाहेर पण नाही.
इथं पण नाही बाबू सायकल तर इथेच आहे बाबू.
बाबूची सायकल तर इथेच आहे बाबू.
पिकू इकडे ये ना.
अरे बापरे, मग आता आता तर हे नाही राहिलं आता. मग आता कुठे गेला पण मग तो माहितीये का कुठे गेला?
राया कुठं असेल राया?
बघितलं ना किचन मध्ये, सगळीकडे बघितलं ना. पडद्याच्या पडद्याच्या पाठीमाग, पडद्याच्या पाठीमाग पण नाही. अरे यार, आता आता रे आयडिया आता भेटतच नाही ना. अरे यार, आता कसं काय?
आता ग
आता काय करायचं? हा, बाबू हरवला आता.
आपल्याला बाबूच नाहीये, आपल्याला बाबूच नाहीये.
हा हा ना. कुठं आवाज येतोय?
इथं इथं.
याच्या पाठीमाग. अरे बापरे, ई बाबू, ई बाबू, काय करत होता? बापरे, इथं काय काय घेतलंय? ब हे काय छोटा बेबी पण आणि इकडं जेसीबी पण घेऊन बसलाय. हा, कुठं कॅमेरा पण.
आपली तर हे बी कॅमेरा, माझा कॅमेरा
हम्म हा, काय करत होता त्याच्या पाठीमाग? खेळत होता का? हा, खेळत होता.
तो गुपचूप बसला होता मोबाईल.
काय करत होता मधी तिथे? खेळत होता.
खेळत होता.
काय काय खेळत होता असं एकटा एकटा?
हे पा, हे माझी दोन कॅमेरा, माझा माझा कॅमेरा
जे जेसीबी वगैरे सगळंच घेऊन ब- खेळत होता. हा, आणि आम्ही किती घरभर शोधलो तुला, शोधला हा ना पिकू त्याला?
कॅमेरा. हा ना,
हो ना, हो ना.
हा हा,
आणि इकडे लपून बसला होता.
चॉकलेट.
हा ना, आता लय फिरायला लागला तो. हा ना, कुठं पण शोधावं लागतं आता त्याला.
हा,
खाली उतरव आता त्याला.
खाली उतर, खाली उतर, खाली उतर.
उचला, उचलला, उचल सावनी उचलला.
चला सावनी. हम्म.